Swargate बलात्कार प्रकरणामधील पीडितेनं प्रधान सचिवांना पत्र लिहिलंय. ॲडव्होकेट असीम सरोदे यांची माझे वकील म्हणून नियुक्ती करा अशी मागणी पीडितेनं केली आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये माझं म्हणणं ऐकून घेतलं जात नसल्याचा आरोपही तिने केलाय. असीम सरोदेंना वकील करण्याची मागणी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेनं केलेली आहे. या संदर्भात प्रधान सचिवांना पत्र लिहिलंय. ॲडव्होकेट असीम सरोदे यांची माझे वकील म्हणून नियुक्ती करा, यासोबतच माझं या प्रकरणामध्ये म्हणणंही ऐकून घेतलं जात नसल्याचा आरोप तिने या पत्रामधून केलेला आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणामधील पीडितेनं प्रधान सचिवांना पत्र लिहिलेलं आहे. या पत्राच्या माध्यमातून तिने वकील म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे यांची नियुक्ती करण्याची मागणी केलेली आहे. यासोबतच पीडितेनं या प्रकरणामध्ये माझं म्हणणंही ऐकून घेतलं जात नसल्याचा आरोपही केला. या आधी सुद्धा ज्यावेळेस सरकारी वकिलांची नियुक्ती केली गेली त्यावेळेस सुद्धा या पीडितेनं ॲडव्होकेट असीम सरोदे यांची वकील म्हणून नियुक्ती करण्याची मागणी केलेली होती. आता पुन्हा एकदा या प्रकरणामध्ये प्रधान सचिवांना पत्र लिहून या पीडितेनं मागणी केलेली आहे ॲडव्होकेट असीम सरोदे यांची वकील म्हणून नियुक्ती करण्याची.
ती पुण्याच्या पोलीस आयुक्तांना भेटायला गेली होती की माझ्यातर्फे विशेष सरकारी वकील म्हणून माझी म्हणजे तिच्यातर्फे माझी नेमणूक करावी असं तिचं म्हणणं होतं. आणि तेव्हा तिला सांगण्यात आलं की एक दिवस आधीच प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे, त्यामुळे तिला उशीर झाला असं सांगण्यात आलं. मग तेव्हा त्याच्यानंतर मी सुद्धा भेटायला गेलो की या मुलीची अशी इच्छा आहे, तिने तुम्हाला पत्र दिलेलं आहे. तर हा प्रस्ताव पाठवणं ही एक साधी प्रक्रिया आहे आणि तो प्रस्ताव पाठवला म्हणजे ते काही फायनल डिसिजन आहे असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळे तुम्ही आणखी एक प्रस्ताव पाठवा अशी माझी त्यांना विनंती होती. त्यांनी ते केलं की नाही मला माहिती नाही. त्यानंतर कायद्यानुसार विधी आणि न्याय विभाग हे ठरवत असतात. तर हे पत्र तिने दिलेलं आहे 20 तारखेला. या पत्रातून तिने मागणी केलेली आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली पाहिजे. आता इथे जरी माझं नाव असेल तरी पण विषय हा मला व्यापक असा वाटतो की विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करताना जे राजकारण सातत्याने सुरू आहे.